नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. नेहमीपेक्षा थोडा वेगळा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तर दिवाळी लवकरच सुरू होणार आहे, तर त्याआधी आपल्याला दिवाळीची पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर आज आपण घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने दिवे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतली आहे. तर कढई घेताना नॉनस्टिकची घ्यायची. इथे तुम्ही पॅन घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि इथे 2 मेणबत्ती घेतल्या आहेत. गॅस चालू करायचा आणि मेणबत्ती आपल्याला व्यवस्थित वितळवून घ्यायची आहे. तर ही वितळायला अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही, पटकन अशी ही मेणबत्ती वितळल्या जाते. तर खरंच हे दिवे मस्त आणि सुंदर असे हे तयार होतात. अगदी बाहेर मिळतात त्या पद्धतीने आपले हे दिवे तयार होतात. तर इथे पाहताय मेणबत्ती पूर्णपणे वितळलेली आहे आणि त्यातला जो धागा आहे तो मी बाजूला काढून घेते, कारण हा धागासुद्धा आपल्याला वापरायचा आहे, त्यासाठी फेकून न देता तो बाजूला ठेवायचा. तर इथे मी धागा बाजूला ठेवते. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे 1 वाटीभर तेल. तर इथे मी घरचेच वापरतो आपण, तेच यामध्ये तेल घालून घ्यायचे आहे. तेल घातल्यानंतर कापूर घालायचा आहे. तर इथे मी 4 छोटे छोटे अशा पद्धतीने कापूर घालून घेतले आहेत. कापूर घातल्याने आपल्या दिव्यांना सुगंध खूप मस्त येतो, त्यामुळे कापूर घाला आणि आपले हे कापूरसुद्धा व्यवस्थित वितळवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित वितळवून घेतल्यानंतर आता गॅस बंद करून घेतला आहे आणि आपण दिव्यांकडे वळूया. तर इथे मी दिवे विकतचे घेऊन आलेले आहे. जर तुमच्याकडे गेल्या वर्षीचे दिवे असतील ते तुम्ही वापरलात तरीसुद्धा चालेल. आता इथे मी वाती घेतलेल्या आहेत, त्या या फुलवाती आहेत. तर या वाती तयार करून घेतल्या आहेत आणि त्याच वापरायच्या आहेत आपल्याला. तर थोड्याशा एक वाती इथे मी घेतली आहे आणि इथे दाखवते त्या पद्धतीने थोडीशी पसरट करायची, म्हणजे ती व्यवस्थित दिव्यामध्ये बसली जाते अशा पद्धतीने. तर दुसरी वातसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर थोडीशी ही वात आहे ना, ती खालच्या साईडून थोडीशी पसरट करायची, म्हणजे दिव्यामध्ये व्यवस्थित बसली जाईल आणि दिवे आपले व्यवस्थित असे तयार होतात. तर इथे अशाच पद्धतीने सर्व वाती इथे मी ठेवून घेणार आहे.
खरंच खूपच सुंदर हे दिवे आपले घरच्या घरी तयार होतात. तर येत्या दिवाळीला अशा पद्धतीने तुम्ही दिवे बनवून ठेवा, म्हणजे दिवाळीच्या वेळी अजिबात घाई गडबड होणार नाही. तर आता जी मधली पणती आहे, तो मधला जो दिवा आहे तो मोठा आहे, तर त्यामध्ये मी अशा पद्धतीने जे मेणबत्तीचे धागा होता तो मी ठेवून घेतला आहे. त्याने सुद्धा व्यवस्थित असा दिवा पेटला जातो. तर आता हे मिश्रण थोडेसे कोमट असतानाच आपल्याला हे पटापट दिव्यांमध्ये व्यवस्थित असे घालून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे मिश्रण इथे मी घालून घेत आहे आणि पटपट घालायचे आहे, कारण ते जास्तीचेच घट्ट झाले तर मग आपल्याला घालता येणार नाही. त्यामुळे हे कोमट असताना पटकन घालून घ्यायचे. तर इथे मी सर्व दिव्यांमध्ये अशाच पद्धतीने घालून घेणार आहे मिश्रण. आणि एक टीप म्हणजे ज्या वाती अशा पद्धतीने पडलेल्या असतील त्या तेव्हाच सरळ करून घ्यायच्या. एकदा का ते मिश्रण घट्ट झाले की आपण वाती त्या सरळ करू शकत नाहीत, त्यामुळे मिश्रण घालतानाच वाती व्यवस्थित सरळ करून घ्यायच्या, उभ्या करून घ्यायच्या. तर इथे व्यवस्थित अशा सर्व वाती मी उभ्या करून घेतल्या आहेत आणि मिश्रणसुद्धा व्यवस्थित असे घालून घेतले आहे. तर इथे पाहताय थोडेसे मिश्रण आपले हे घट्ट झालेले आहे. आता हे अर्धा तास मी बाजूला ठेवले होते आणि अर्धा तासानंतर इथे पाहते मस्त असे हे मिश्रण घट्टसर झालेले आहे. आपला दिवा जसा बाहेर मिळतो त्या पद्धतीने आपले हे दिवे दिसत आहेत, खूपच सुंदर दिसत आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दिवे बनवून ठेवा, म्हणजे बाहेरून आणायची गरजसुद्धा लागणार नाही. तर आता आपल्याला माचीसने दिवे लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक दिवा लावून दाखवते तुम्हाला, खूपच सुंदर असा लागलेला आहे. तर इथे एक दिवा लावून घेतला आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा दिवे लावून घ्यायचे आहेत. खूपच सुंदर दिसत आहेत हे दिवे. तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे दिवे बनवून ठेवा, म्हणजे दिवाळीच्या वेळी अजिबात घाई गडबड होणार नाही आणि जसे बाहेर मिळतात त्याच पद्धतीचे आपले हे दिवे तयार झालेले आहेत. खूपच सुंदर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.